Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We
hi, hello, नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते मी आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemadehappinessbyaparna. तर नेहमीप्रमाणे बघा आता सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि नेहमीप्रमाणे आलेली आहे मी किचनमध्ये. मी घर वगैरे झाडून घेतलेलं आहे, माझी अंघोळ झालेली आहे आणि चहा वगैरे मी आज सगळं काही घेतलेलं आहे. थोडासा गॅसवरती माझ्या हाताने चहा पावडर आणि थोडेसे साखरीचे दाणे सांडले होते, तर ते अगोदर मी स्वच्छ करून घेतले आणि आता मी बनवते मुलांसाठी टिफिन. तर आज मी टिफिनमध्ये बनवणार आहे बटाट्याची भाजी आणि चपाती आणि शॉर्ट ब्रेकसाठी देणार आहे मी फ्रूट्स. तर बटाट्याची भाजी, बीन्सची भाजी, भेंडीची भाजी या काही अशा भाज्या आहेत ना की त्या दिल्यानंतर किंवा बनवल्यानंतर अजिबात टेन्शन राहत नाही की खातील की नाही किंवा कंटाळा तर करतील. या तीन भाज्यांना माझ्या मुलांना भरपूर आवडतात, त्यामुळे मला काहीच टेन्शन राहत नाही. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी बटाट्याचे एकदम पातळ पातळ स्लायसेस बनवून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक चिरून घेतलेले आहेत बटाटे. आणि ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे डायरेक्ट. त्यासाठी मी तेल तापवत ठेवलेलं आहे कुकरमध्ये, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि कांदा टाकलेला आहे. कांदा परतल्यानंतर म्हणजे ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि बटाट्याचे जे काप मी चिरून घेतलेले आहेत ना ते टाकणार आहे. आणि आता मी यामध्ये टाकणार आहे भरपूर सारे मसाले, म्हणजे सगळे मसाले पडतील आता यामध्ये. त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, किचन किंग मसाला, मीठ, कोथिंबीर टाकणार आहे आणि पाणी टाकून मी कुकरचं झाकण लावून एक दोन शिट्ट्या याच्या करून घेणार आहे. ही भाजी बनायला एकदम सोपी असते आणि लवकर पण होते कुकरमध्ये लावल्यामुळे आणि एक मस्त ग्रेव्ही अशी मिळून येते. तर ग्रेव्ही मिळून येण्यासाठी बघा मी यामध्ये टाकणार आहे, मी नॉर्मली शेंगा आणि कारळ आणि तीळ असे तिन्ही म्हणजे मिक्स भाजून याचं कूट बनवून ठेवलेलं असतं पावडर, ते मी टाकतीये. आता उन्हाळ्यात थोडंसं तिळाचं प्रमाण कमी टाकलं तरी हरकत नाही, पण मी 50% शेंगदाणे आणि 25% कारळ आणि 25% तीळ अशा प्रमाणात वापरत असते. आणि ही भाजी एकदम छान मिळून येते कुकरमध्ये लावल्यामुळं आणि मुलांना ही बटाट्याची भाजी खूप आवडते. आपल्याला हवी असेल तर आपण यामध्ये चिंचगुळही टाकू शकता. मी भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे आणि 2 शिट्ट्या मी आता याचे करून घेणार आहे. कुकर लावल्यानंतर मी नेहमीप्रमाणे पीठ मळून घेणार आहे. माहिती नाही काय झालंय, पण गव्हाचं पीठ चांगलं आलेलं नाही, त्यामुळे मला रोज पीठ चाळून घ्यावं लागतं, नाहीतर मी तसंच फूड प्रोसेसरला लावून देते आणि मग कणिक एकदम छान मळून होते. काय झालं माहिती नाही, पण चपात्या बिलकुल छान होत नाही आहेत, त्यामुळे मी रोज चाळून घेते. मला वाटतं एक दोन दिवसामध्ये मी पूर्ण पीठच चाळून ठेवेन, त्यामुळे माझा बराचसा वेळ किचनमधला वाचणार आहे. तर पीठ मळून घेतल्यानंतर जे कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे डबे होते ना, ते मी लगेचच्या लगेचच फ्रीजमध्ये ठेवून टाकलेले आहे आणि मी आता चपात्या बनवायला घेणार आहे. आज एकदम साधा सिंपल मी स्वयंपाक बनवतीये, बटाट्याची रस्सा भाजी, भात आणि चपात्या, कारण की मला संध्याकाळी मुलांसाठी इडली बनवायची आहे. माझ्या मुलांना साऊथ इंडियन डिशेस खूप आवडतात, त्यामुळे मी आठवड्यातनं 2 वेळेस असं बनवत असते South Indian dishes. South Indian dishes मला वाटते सगळ्यांनाच खूप आवडतात, छोट्या मुलांना तर भरपूर आवडतात. त्यामुळे मी बॅटर तर रेडी ठेवतेच किंवा फ्रेश बॅटरचंही मी करत असते. तर आज मला इडली बनवायची आहे, तर त्यासाठी मी चपात्याही कमीच बनवल्या आहेत.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि मी आता मुलांना जेवायला वाढतीये. म्हणजे सकाळी जेवणाचा कंटाळाच करतात मुले, पण माझा असा अट्टहास असतो की घराच्या बाहेर पडताना उपाशी जायचं नाही, म्हणजे कुणीही जाऊ नये. साधारणतः घरातून बाहेर निघताना अगोदरच्या तर वेळेस बघा साखर आणि दही द्यायचे किंवा साखर तरी हातावर द्यायचे, ते चांगलं असतं. त्यामुळे मी जेवल्याशिवाय मुलांना पाठवत नाही आणि जेवायला मुलांना दिल्यानंतर मी मुलांचं टिफिन भरलेलं आहे आणि मी आज म्हणजे शॉर्ट ब्रेकसाठी मुलांना देते आहे वॉटरमेलन. तर वॉटरमेलन मी अगोदरच कट करून ठेवलेलं होतं, आता फक्त मी त्याचे बारीक बारीक पीसेस करणार आहे आणि मधले सीड्स वगैरे काढणार आहे आणि फोक देईन मी मुलांना सोबत, म्हणजे मुलांना फोकच्या मदतीने पीसेस खायला सोपे जातील.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
आमच्या तिकडे काय झालं आहे ना, रोडचं काम चालू आहे, त्यामुळे मुलांना सकाळी थोडंसं क्रॉसपर्यंत म्हणजे मेन रोडपर्यंत सोडून यावं लागतं आहे. बस आतमध्ये येऊ शकत नाही. त्यामुळे माझे आता 2 ते 3 दिवस झालं हे ड्युटी झाली आहे की मला जाऊन मुलांना स्कूटीवरती तिथंपर्यंत सोडावं लागतं आहे. मुलेही जाऊ शकतात, पण कसं असतंय ना, सकाळच्या वेळेस थोडीशी ओझी बॅग घेऊन जाणं मुलांसाठी अवघड होतं. त्यामुळे मीच म्हणत असते त्यांना की मी सोडायला येते म्हणून. एक 5 ते 5 मिनिटात मी जाऊन येते स्कूटीवरती सोडून मुलांना.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.
मुलांना सोडून आल्यानंतर अगोदर काय केलं ना, भाताचा कुकर ठेवला आणि एक 4 ते 5 चपात्या होत्या त्याही करून टाकल्या, म्हणजे एकदाचं काम पूर्ण होईल माझं. आणि मी आता इडलीचं बॅटर तयार करते. म्हणजे मी डाळ आणि तांदूळ रात्रीच भिजत घातलेले होते. आता थोडासा रवा मी गरम पाण्यामध्ये इडलीचा भिजू घालतीये. तर ह्या इडल्या बघा एकदम टेस्टी होतात आणि 2 वाजेपर्यंतच पीठ एकदम छान फर्मंट झालेलं होतं. मला संध्याकाळी किंवा रात्रीपर्यंतची सुद्धा वाट पाहावी लागली नाही. तर याचा डिटेल व्हिडिओ माझ्या कुकिंग चॅनलवरती आहे, आपण चेक करू शकता. त्यामध्ये मी एकदम डिटेल सांगितलेला आहे. म्हणजे रवा थोडासा महाग असतो कम्पॅरेटिव्हली, त्यामुळे या तांदूळाच्या इडल्या एकदम टेस्टी तर बनतातच, पण एकदम मऊ आणि लुसलुशीत बनतात. त्यामुळे जर आपल्याला तशा इडल्या जर बनवायच्या असतील तर आपण तो माझा व्हिडिओ चेक करू शकता.
We began to feel the fire.
me link description बॉक्समध्ये देईन.
We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop.
खूप छान आणि फ्लफी अशा इडल्या बनतात आणि सोबत टेस्ट तर खूप छान असते या इडलीची. तर चला आता पूर्ण गॅस वगैरे सगळा कट्टा वगैरे मी स्वच्छ करून घेते. म्हणजे आज जास्ती खराब झालेला नाही गॅस. आपण जेवढी कुकिंग करू ना तेवढा गॅस खराब होतो. तर आज सिम्पलच मी स्वयंपाक केलेला, त्यामुळं लगेच जी होती ती भांडी वगैरे मी धुवायला टाकली आणि म्हणजे गॅस वगैरे सगळा काही क्लीन करून घेतला. तर माझी एक सवय आहे बघा, मी ज्या रूममध्ये जाते तिकडचा म्हणजे पसारा आवरतच असते. तर मी बेडरूम पूर्ण क्लीन केलेली आहे आणि आता मी आलेली आहे हॉलमध्ये. तर हॉलमधलं पूर्ण काही मी स्वच्छ करतच असते. म्हणजे जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहतात ना त्यांना माहिती आहे की रोजच्या रोज मी क्लीन करत असते. घरामध्ये मी एकटीच असते. मुलं सकाळी 2 तास, नंतर शाळेतनं आल्यानंतर 2 तास आणि रात्री 1-2 तास असतात, त्यानंतर झोपतात. पण तरीसुद्धा एवढा पसारा आणि कचरा कुठला होतो ना, मला खरंच कळत नाही.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night.
मी ना काही स्वतःला म्हणजे डेली, वीकली आणि मंथली क्लिनिंगचे असे सवयीच करून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये बघा आज होतं हॉलचं म्हणजे क्लिनिंग, वीकली क्लिनिंग. तर तेच मी आता येथे करत आहे. आमचं ओपन असल्यामुळं आणि वरच्या साईडला असल्यामुळं घर खूपच धूळ येते, इतकी धूळ येते आणि उन्हाळ्यामध्ये तर भयंकर धुळीचा त्रास होतो. मला वाटते 1-2 दिवसाला एकदा जरी मी पुसले ना तरीसुद्धा भरपूर धूळ येत असते. तर या TV युनिटवरती तर भरपूर धूळ साचलेली असते. तर मी पाण्याचा स्प्रे केलेला आहे आणि कपड्यानी ही सगळी काही धूळ मी आता पुसून घेत आहे. म्हणजे यामुळं आपल्याला डीप क्लीन करताना जास्ती त्रास होत नाही. रोज एखादा तरी कोपरा घरचा स्वच्छ केला ना मग आपल्यालाही छान वाटतं आणि आपल्याला मंथली जेव्हा क्लिनिंग करायचं असतं किंवा डीप क्लीन करायचं असतं त्यावेळेस त्रास होत नाही. त्यामुळे माझा एवढाच प्रयत्न असतो की जेणेकरून त्रास होऊ नये आणि आपल्याला एकदाच कामाचा लोड पडू नये.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop.
As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
तर माझं सगळं आवरणं झालेलं आहे आणि हे बघा, मी एका तांब्याच्या पात्रामध्ये ना थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि जे देवावरचे आपली फुले उरलेली असतात ना ते मी येथे डेकोरेटिव्ह पर्पजसाठी ठेवत असते. तर बघा, मी मिस्टरांसाठी आता कॉफी बनवते आहे. तर मी आज फिल्टर कॉफी प्लस ही ब्लेंडेड कॉफी बनवत आहे. खूप छान बनते ही कॉफी. तर कॉफीचं डिकॉशन माझ्याकडे होतं, मी सकाळी बनवलेलं, तर त्याचीच मी हे कॉफी बनवते आहे आणि मी सुद्धा थोडीशी पिणार आहे. म्हणजे एक छोटासा ब्रेक आपल्या सगळ्या कामातून घेतला म्हणजे थोडंसं रिलॅक्स वाटतं. थोडीशी कॉफी पिल्यानंतर मी परत माझ्या कामाला येईल आणि तेवढाच ना म्हणजे आपल्या मिस्टरांसोबत जर आपण थोडासा टाईम दिला किंवा थोडंसं डिस्कशन केलं कुठल्याही विषयावर असो किंवा काही असो, तर मला असं वाटतं की ते एक प्रकारचं आपल्याला एक फ्रेंडली रिलेशन डेव्हलप होतं आणि एकमेकांसोबत जे आपण शेअर करतो ना त्यामुळे आपला क्वालिटी टाईमही स्पेंड केला जातो. तर सकाळी जो हा 10चा टायमिंग असतो ना तो मी आणि मिस्टर मोस्टली रोज दोघे कॉफी घेत असतो आणि आमचे बरेचसे काही डिस्कशनचे टॉपिक असतात ते आम्ही डिस्कस करत असतो. <clears throat> तर आता मी कॉफी घेऊन आपल्याला भेटते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Coffee घेतली आणि मिस्टरही गेले ऑफिसला आणि मी माझ्या लागलेली आहे पुढच्या कामाला. तर हॉलमधलं आणि किचनमधलं मोस्टली माझं काम संपलेलं आहे. तर रात्री बघा माझे मिस्टर म्हणजे उशिरा आल्यामुळं जो काही भाताचा कुकर होता तो डायनिंग टेबलवरतीच होता. म्हणजे खूप मला रात्री कंटाळा आला होता, तर तो तेवढा मी उचलून ठेवला आणि सगळं म्हणजे आवरलं. आणि आता आलेली आहे मी मुलांच्या बेडरूममध्ये. माहिती नाही मुलं एवढा पसारा का टाकतात, पण त्यांचं पेन्सिलचं टोक जे त्यांनी केलेलं असतात मुलं, त्याचा रिफिल पेन, क्रेयॉन्स, पेन्सिल वगैरे असं भरपूर स्केच पेन वगैरे सगळं काही पसरलेलं असतं. सगळं काही आवरलेलं आहे, तरी पण मला आज असं वाटते की जास्तीचं खराब झालेलं नाही. तर तेवढं जे होतं बेसिक मी आवरलेलं आहे. आणि माझा मुलगा कम्प्युटरवर त्याची एक्झाम होती कम्प्युटरची, तर तो हे म्हणजे प्रॅक्टिकल करत बसला होता, तर थोडासा तेथेच पसारा पडला होता, मी आवरला. आणि हे माझे कपडे फोल्ड करून ठेवलेले होते मी डेली यूज करायचे, तर ते पण मी आता जागेवर ठेवती आहे. आणि आता मी परत जाणार आहे किचनमध्ये. तर किचनमधलं मला वाटतं असं काम की कधीच संपत नाही, काही ना काही काही ना काहीतरी निघतच असतं. तर आता बघा डायनिंग टेबलवरून जे मी मध्ये ठेवलेलं होतं ना ते कुकर वगैरे सगळं काही तसंच होतं. आणि चहाचे जे गाळण्या असतात ते मला आज क्लीन करायच्या होत्या. म्हणजे 4 ते 6 महिन्यानंतर एकदा मी चहा आपल्या गाळायचे जे स्ट्रेनर असतात म्हणजेच गाळण्या ते क्लीन करत असते, तेही मला करायचं होतं. आणि माझं आणखी देवाचंही काही केलेलं नव्हतं. तोपर्यंत कामवाल्या मावशी आलेल्या होत्या माझ्या आणि त्यांनी घर वगैरे झाडून पुसून घेतलेलं आहे. आणि बाहेरची गॅलरी वगैरे पण कामवाल्या मावशी रोज झाडतात आणि पुसून घेतात, पण त्यांची आज तब्येत ठीक नव्हती म्हणून त्या म्हणाल्या की मी फक्त झाडून घेते, पुसून उद्या घेईन. तर ठीक आहे म्हणले मी त्यांना, म्हणजे चालतंय ना, त्यांनाही तब्येत ठीक नसेल तर काही होत नाही. तर किचनमध्ये भांडे लावल्यानंतर मी आलेली आहे आता गॅलरीमध्ये. म्हणजे थोडासा उशीरच होतो मला रांगोळी टाकायला, असं 10 वगैरे वाजतात, कारण की मावशी येऊन गेल्यानंतर झाडून पुसून घेतल्यानंतर मी रांगोळी काढत असते. हे बघा, बिलकुलच रांगोळी न काढल्यापेक्षा ना 10 वाजता काढलेली मला बरी वाटते. जर सण वगैरे काही असेल तर मी लवकरच काढते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या अगोदर, पण सकाळच्या अशा घाईमध्ये मला होत नाही, त्यामुळे मी जसं की 9:30 10 वाजतात मला रांगोळी काढायला आणि तेवढा वेळ मला किचनमधल्याही कामाला लागतच असतो, कारण की मी मिस्टरांसोबतही 15 ते 20 मिनिट कॉफी पितानाचा डिस्कशनचा टाईम आमचा ठरलेला असतो. त्यामुळे <clears throat> okay वाटतं मला, कुठल्याही गोष्टीचं मला बर्डन घेण्याची आवश्यकता वाटत नाही. म्हणजे न काढण्यापेक्षा तर रांगोळी ठीक आहे ना, 10 वाजले it's okay असं मला वाटतं. तर म्हणजे झाडून गेल्या होत्या मावशी, तर पाणी टाकलं आणि मॉपनी पुसून घेतलं आणि साधी सिंपल अशी मी रोज रांगोळी काढत असते. सणावाराला वगैरेच असं मी म्हणजे छान अशी कलर वगैरेची रांगोळी काढत असते. तेवढी छान नाही आहे माझी रांगोळी, पण तरीसुद्धा जशी येते मला तशी मी काढतच असते, जास्ती तामझाम करत बसत नाही. तर रांगोळी काढल्यानंतर माझं एक काम महत्त्वाचं म्हणजे झाडांना पाणी देण्याचं आहे. तर मध्ये जाताना मी काय केलं ना, कपडे जे होते ते घेऊनच गेले सोबत, म्हणजे माझी ती सवयच आहे. आणि येताना काय केलं ना, बकेट भरून पाणी घेऊन आले. आता उन्हाळा असल्यामुळं एक दिवसाआड किंवा रोजच झाडांना पाणी द्यावं लागतं, नाहीतर झाडं पूर्ण सुकून जातात.
त्यामुळं मी काय केलं ना, पाणी टाकूनच मध्ये गेली. म्हणजे इथे जर काही पाणी वगैरे पडलं असेल तर मी लगेच मॉपनी तेही पुसून घेईन, म्हणजे तेवढीच गॅलरी पूर्ण स्वच्छ होईल. असंही मावशी आज पुसणार नव्हत्या. त्यामुळे बेसिक रांगोळी वगैरे काढल्यानंतर झाडांना पाणी दिलं आणि इथलं सगळं साफ करून मगच मी आत गेली. आणि सकाळी उठल्या उठल्याच मी एक वॉशिंग मशीनचा लोड लावलेला होता, तर तोही मी आता कपडे वाळत घालणार आहे. म्हणजे माझी अशी कामाची पद्धतच आहे की मी म्हणजे एक one by one, one by one कामे करतच असते. म्हणजे माझ्या डोक्यामध्ये अगोदरच कामाचं प्री प्लॅनिंग असतं. एखाद्या वेळेस तर मी कपडे रात्रीच मशीनला लावते, पावडर वगैरे सगळं काही घालून ठेवते आणि सकाळी उठल्या उठल्या अगोदर वॉशिंग मशीन मी स्टार्ट करते. म्हणजे दिवसातून एक वॉशिंग मशीनचा लोड झाला ना तर खूप काही रिलॅक्सेशन वाटत असतं. तर आता मी आपल्याला मगाशी बोलले त्याप्रमाणे मी आज चहाच्या गाळण्या वगैरे सगळं काही साफ करून घेणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं व्हिनेगर आणि लिक्विड डिशवॉश टाकलेला आहे आणि यामध्ये मी आता टाकतीये सगळ्या गाळण्या, म्हणजे स्वच्छच असतात, एखादी थोडंसं खराब म्हणजे झालेल्या असतात, तेवढंच मी आता स्वच्छ करणार आहे. आणि पातेल्यामध्ये पाणी उकळवायला ठेवलं आणि जे माझे kitchen म्हणजे सिंकमध्ये जे काही माझी भांडी पडलेले असतात ते मी आता साफ करून घेणार आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never.
भांडे वगैरे सगळं काही धुतल्यानंतर म्हणजे भाजी जी काही उरलेली होती ती मी कंटेनरमध्ये काढून घेते. स्वयंपाक तर माझा ऑलमोस्ट डन झालेला आहे आणि आता भांडी वगैरे टाकल्यानंतर किचनचंही माझं पूर्ण काम होईल. आणि तोपर्यंत म्हणजे हे पाणीसुद्धा उकळलेलं होतं. तर नंतर मला गाळण्या वगैरे क्लीन चहाच्या करायचंच आहे. ऊन भरपूर वाढलेलं आहे, तर हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे वॉटर थेरपी खूप महत्त्वाची आहे आपल्या शरीराला. तर एक एक तासानी वगैरे असं मी पाणी पितच असते, तेवढे म्हणजे रिक्वायरमेंट असते आपल्या शरीराची उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. त्यामुळे स्वतःकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुम्ही पण अर्ध्या एक तासाला पाणी पित जा. तर पाणी उकळलेलं होतं हे चहाच्या गाळणीचं आणि मी एक ब्रश आहे हा माझ्याकडे, त्या ब्रशनी अशा पद्धतीनं क्लीन करून घेते. आणि गॅस बंद करताना ना मी थोडासा सोडाही टाकला होता, त्यामुळे छान निघतात गाळण्या. म्हणजे एक अर्धा तास असा लागतो एक 4 ते 5 गाळण्या क्लीन करायला, पण खूप म्हणजे क्लीन होऊन जातात. आपण बघू शकता किती काळी झालेली आहे ही तर गाळणी. आणि आणखी थोडंसं मला वाटते भिजण्याची गरज होती, त्यामुळे मी काय केलं ना, भिजण्यासाठी टाकलेलं आहे सगळ्या गाळण्या. आणि माझ्या देवापुढे जी रांगोळी आणि माझे नित्य ज्या सेवा असतात ना त्या मी करून घेतल्या. आणि मी मगाशी आपल्याला बोलल्याप्रमाणे कपडेही झालेले होते, तर ते पण मी वाळत घातलेले आहे. तर आता वाजलेले आहेत 12:30 आणि माझं जवळपास पूर्ण काम झालेलं आहे. पूर्ण काम म्हणजे सकाळचं जे एक असतं ना आपले एनर्जी, तर ती मी माझी पूर्ण कामामध्ये युटिलाइज करते. म्हणजे मला सकाळीच जेवढं काम होतं ना, नंतर जर काम ठेवलं ना किंवा पायलअप केलं ना, खूप त्रास होतो, कामाचा कंटाळा येतो. त्यामुळे मी मोस्टली सकाळीच क्लीन सकाळीच सगळं काम करत असते. आणि तोपर्यंत हे पाणी पण थंड झालेलं होतं. मगाशी ज्यावेळेस मी धुण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेस खूपच गरम होतं. तर अशा पद्धतीनं गाळण्या पण माझे एकदम स्वच्छ झालेले आहेत. आणि आता बघा वाजलेले आहेत 4 आणि आपण हे बॅटर बघू शकता किती फर्मंट झालेलं आहे. तर यासोबतच मी असं समजते की आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत thank you for watching. Bye bye.